नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कालभैरव अष्टकांची सेवा बघणार आहोत. कालभैरव अष्टक हे खूप महत्त्वाचे आणि खूप प्रभावी सेवा आहे. ह्या व ह्या व वाचनाची वेळ संध्याकाळची असली तरी खूप चांगली असते. कालभैरव मंदिरात जाऊन एक सोललेलं नारळ न्यायचं आहे आपल्याला. नारळ आणि कापूर अगरबत्ती, तो नारळ देवापुढे ठेवायचा आहे आणि एक रुपयाचा शिक्कासुद्धा आपल्याला न्यायचा आहे. तो शिक्का हातात घेऊन एकवीस वेळा कालभैरवाष्टकाचं वाचन करायचं आहे. आपली इच्छा व्यक्त करून तुलसी कुंडात एक रुपयाचा शिक्का खोलवर दाबायचा आहे. आपल्या वैरभाव आणि भाऊ बंधकीत जे वाद होत असेल तर शेतीविषयक वाद असेल, आर्थिक व्यवहारात वाद होत असेल, आर्थिक नुकसान होत असेल, व्यवसाय चालत नसेल, अशी ही व्यवसाय स्पर्धक बॉसगिरी करत असेल, पार्टनर धोका देत असेल तर देत असेल तर ह्या स सर्व त्रासातून या सेवेसाठी त्या मुक्तता होतात. रोज आपण ही सेवा केली तरी चालते. एकवीस दिवसाची ही सेवा आहे. तर ती सेवा एकवीस वेळा घोराष्टक स्तोत्र वाचायचं आहे, एकवीस वेळा कालभैरवाष्टक स्तोत्र वाचायचं आहे, अकरा वेळा तारक मंत्र वाचायचं आहे आणि गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आपल्याला वाचन करायचा आहे. तीन गुरुचरित्र पारायण करायचे आहे, ती संकल्पयुक्त करायचे आहे, महाराजांपुढे संकल्प करायचा आहे आणि एकवीस पाठ मल्हारी सप्तशतीचे करायचे आहे. एक पाठ एक रविवारी करायचा आहे आणि तीन वेळा सिद्धमंगल स्तोत्र याचं पठण करायचं आहे. तर अशी ही सेवा आहे मित्रांनो. कालभैरवाष्टकांची सेवा ही खूप खूप प्रभावी असल्यामुळं तुम्हाला याचा लाभसुद्धा नक्की होईल आणि अनुभवसुद्धा येईल. तर अशी ही सेवा आहे, एकवीस दिवसाची ही सेवा आहे. तर एकवीस दिवसाच्याच आत तुम्हाला याचा अनुभव नक्की येणार आहे. तर अशी ही सेवा असल्यामुळं ही केंद्रातली ही सेवा आहे, तर यामुळे तुम्हाला लवकरच याची प्राप्ती होणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.